नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनलवर. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मला खात्री आहे की तुमच्यापैकी अनेक लोकांना वीज बिल पाहताना किंवा भरताना खूप अडचणी येतात. कधी बिल मिळत नाही, तर कधी फक्त रक्कम दिसते, पण बिल डाउनलोड होत नाही. पण काळजी करू नका. आज मी तुम्हाला अशी एक सोपी पद्धत सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही फक्त दोन मिनिटांत तुमचं महावितरण M S E D C L वीज बिल पाहू शकता, डाउनलोड करू शकता आणि लगेच भरू शकता. महत्त्वाचं म्हणजे यासाठी तुम्हाला कोणत्याही महावितरणच्या ऑफिसमध्ये जाण्याची गरज नाही. चला तर मग सुरू करूया. जर तुम्हाला फक्त रक्कमच दिसत असेल पण पूर्ण बिल डाउनलोड करायचं असेल, तर तुम्हाला महावितरणच्या वेबसाईटवर नोंदणी, रजिस्ट्रेशन करावी लागेल. ही प्रक्रिया खूप सोपी आहे. एक, तुमच्या ब्राउझरमध्ये W S S dot Mahadis dot com dot I एनची link he website उघडा. दोन, वेबसाईटच्या मुख्य पानावर नवीन वापरकर्ता नोंदणी, न्यू युजर रजिस्ट्रेशन पर्याय निवडा. तीन, तुमचा ग्राहक क्रमांक, कन्झ्युमर नंबर, ईमेल आणि मोबाईल नंबर टाका. चार, मोबाईलवर आलेला ओ टी पी टाका. पाच, एक युजरनेम, युजरनेम आणि पासवर्ड तयार करा. सहा, नोंदणी यशस्वी झाल्यावर याच वेबसाईटवर तुम्ही तुमच्या युजरनेम आणि पासवर्डने लॉग इन करा. सात, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व बिलांची यादी दिसेल. तिथून तुम्ही चालू बिल आणि जुनी बिले पीडीएफ फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करू शकता.
सर्वात प्रथम मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करून पे बिल ऑनलाईन असं टाकायचं आहे. महावितरणची पहिली वेबसाईट वर दिसेल तुम्हाला, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या कोपऱ्यामध्ये तुम्हाला नवीन सदस्य नोंदणी हे ऑप्शन दिसते पाहिजे तो खाली, या ठिकाणी टिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन पेज ओपन होईल असं. या ठिकाणी तुम्हाला तुमचा ग्राहक क्रमांक, mobile number, email I D आणि ईमेल I डीवर येणारा ओ टी पी इथे टाकायचा आहे. या बाजूला स्क्रॉल करून इकडे बाजूला घ्यायचं आहे. ग्राहक क्रमांक, mobile number, email I D टाकून या ठिकाणी ओ टी पी पाठवायचा आहे तुमच्या ईमेलवर. ईमेलवर ओ टी पी गेल्यानंतर तो टाकून घ्यायचा आहे. तुमचा युजर नेम तयार करायचा आहे. तुम्हाला युजर नेम हा युनिक असला पाहिजे, अगोदर तयार नसला पाहिजे. त्यानंतर तुमचा पासवर्ड तयार करायचा आणि नोंद करा यावर टिक करायचं. त्यानंतर तुम्हाला your account has been successful register असा मेसेज येईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो युजर नेम आणि जो तुमचा पासवर्ड आहे तो टाकून त्या ठिकाणी तुमचा परत ओ टी पी तुमच्या ईमेलवर जाणार आहे. या ठिकाणी तुमचा युजर नेम जो बनवला आहे तोच टाकायचा आहे, त्या व्यतिरिक्त दुसरं काही टाकायचं नाही आहे. पासवर्ड जसा तसा टाकायचा आहे. कॅप्चा कोड आहे तो जसा आहे तसा भरायचा आहे.
त्यानंतर कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या ईमेलवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी जसा आहे तसा या ठिकाणी टाकायचा आहे आणि प्रवेश करा या ऑप्शनवर टिक करायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर हे झूम करून दाखवते तुम्हाला दिसलं पाहिजे म्हणून. त्यानंतर या ठिकाणी ओ टी पी टाक टाकायचा आहे. ओ टी पी तुमच्या ईमेलवर आलेला आहे. सात अंकाचा ओ टी पी असेल तो या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे वीज देयक आहे यामध्ये आता नवीन सुधारणा केलेली आहे महावितरणने. या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव बदलू शकता. तुम्ही तुमचे तक्रारीची जर केली असेल तुम्ही तक्रार तर त्याची सद्यस्थिती काय आहे ते सुद्धा पाहू शकता. त्यानंतर तुमचा मोबाईल बिलावरती ॲड्रेस चुकलेला असेल तोही तुम्ही इथे ऑनलाईन पद्धतीने बदलू शकता. त्यासाठी आपण या संदर्भात तसे बनवणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर बिल आहे, त्यानंतर बिल पाह पाहण्यासाठी वीज देयक पहा हे जे ऑप्शन आहे तुम्हाला झूम करून दाखवतो. या गोल चिन्हावर क्लिक करायचे आहे. या गोल चिन्हावर क्लिक केल्यानंतर तुमचं या अशा प्रकारे तुमचं बिल ओपन होणार आहे. त्यावर तुमचं सर्व डिटेल राहणार, तुमचं बिल फॉल्टी आहे की चालू आहे, तुम्हाला किती युनिटचं बिल आलं आहे ते सर्व या ठिकाणी पाहता येणार आहे.
तर मित्रांनो, ही होती महावितरण वीज बिल पाहण्याची आणि भरण्याची सोपी पद्धत. मला खात्री आहे की या व्हिडिओने तुम्हाला मदत केली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुमच्या गरजू मित्रांना शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या आवडत्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न किंवा सूचना असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.